नमस्कार. अभिव्यक्तीवरती आजपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांच्या, कर्तृत्ववान लोकांच्या मुलाखती आपण सगळ्यांनी ऐकल्या, त्यांच्याशी साधलेला संवाद आपण सगळ्यांनी ऐकला. त्यात पत्रकार आहेत, समाजासाठी काम करणारे विविध क्षेत्रातील लोक आहेत, साहित्यिक आहेत, कवी आहेत. आज पहिल्यांदा त्यापेक्षा वेगळ्या क्षेत्रातील एक व्यक्ती आपल्यासोबत आहे, डॉक्टर chaitali aher. आणि त्या आहारतज्ञ आहेतच, परंतु त्याहीपेक्षा एक आणखीन त्यांची वेगळी ओळख मला जास्त भावली आणि आहारतज्ञ म्हणून त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा सल्ला आपण घेणार आहोतच, परंतु अतिशय सुंदर व्यक्तिमत्वाचे डॉक्टर chaitali aher आणि यापेक्षा अधिक आगळीक केली तर ते आपल्याला उचलून फेकून देतील त्यांच्या ऑफिसच्या बाहेर.
dietitian.
याचं कारण म्हणजे त्या वेट लिफ्टिंग करतात. म्हणजे मला ते फार आकर्षण वाटलं की मुली, महिला आता ते काय नवीन नाही राहिलं, जिममध्ये जातात, परंतु सुडौल बांधा ठेवणं, व्यक्तिमत्व आपलं प्रसन्न छान दिसणं वगैरे हा त्या व्यायामामागचा, आपलं शरीर आरोग्य संपन्न राखणं हा त्या व्यायामामागचा प्रमुख हेतू असतो. परंतु वेट लिफ्टिंग याच्यामध्ये महिला तितक्या प्रमाणात दिसत नाहीत या व्यायामाच्या या प्रकारामध्ये. आणि त्यांच्या इन्स्टावरती, फेसबुकवरती रील्स आणि स्टोरीमध्ये अनेकदा ते पाहायला मिळतं आणि ते मला फार त्याचं उत्सुकता वाटली. म्हणून आपल्या मुख्य विषयाकडे वळण्याआधी मला ते जाणून घ्यायचं आहे की वेट लिफ्टिंगची आवड कशी काय निर्माण झाली?
वेटलिफ्टिंगची म्हणजे जिम, ॲक्च्युली जिम सुरू केलं, वर्कआउट सुरू केलं. त्याला मूळ कारण असं होतं की एक 10-11 वर्षांपूर्वी, म्हणजे 2012 म्हणेन मी, तेव्हा नेक पेनचा त्रास सुरू झाला आणि तेव्हा कळलं की ते सिव्हिअर मायग्रेनमुळे नेकच्या ज्या नसा आहेत त्या स्टिफ झाल्यात.
आणि डॉक्टरांनी सांगितलं की मग आपण इंजेक्शन्स देऊ तिथे आणि मग ते म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. जवळजवळ 1.5 महिना मी बेडवर होते, इतका त्रास झाला. स्पॉन्डिलायटिसचाच प्रकार तो होता. आणि मग ते म्हणाले की तिथले स्नायू वीक झालेत, त्यामुळे तुला हा त्रास होतोय. मग गाडी चालवायची नाही, पोळ्या लाटायच्या नाही वगैरे असं बरेचसे त्यांनी मला रिस्ट्रिक्शन सांगितले. तर मग मी विचार केला की असं कसं ना, म्हणजे काहीच कामं करायची नाहीत किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये काळजी घ्यायची वगैरे. तर मग जर ते मसल्स जर वीक झाले आहेत, स्नायू जर कमकुवत झाले आहेत, तर मी विचार केला की आपण ते स्ट्रॉंग पण तर करू शकतो. मग थोडासा मी अभ्यास केला की काय करता येईल किंवा काय. मग लक्षात आलं की वेट ट्रेनिंग, जिममध्ये वेट ट्रेनिंग करणे हा सगळ्यात चांगला उपाय आहे त्यावर. मग तेव्हा तशी मी सुरुवात केली, जिम जॉईन केलं आणि सरळ सांगितलं की मला असं असं वेटलिफ्टिंगच शिकायचं आहे आणि सुरुवात केली मी हळूहळू. मग त्यानंतर मग मला तो म्हणजे त्रास कमी झाला. सुरुवातीला 6 महिने झाला त्रास, पण आता मात्र म्हणजे मानदुखी वगैरे हा प्रकार नाहीच आहे मला.
तो निर्णय योग्य ठरला एकदम म्हणजे.
अगदी योग्य ठरला. म्हणजे मला त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं डॉक्टरांनी की हे तुमच्या रिस्कवर करा, आम्ही काही तुम्हाला सांगत नाही. इवन जे जिमचे ओनर होते ते पण बोलले, जर असा त्रास असेल तर बघा तुम्ही. पण आता एक लक्षात आलंय की तेव्हाची मी आणि आताची मी म्हणजे
म्हणजे काय, म्हणजे आता वेट लिफ्टिंग हे वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये त्या प्रकारच्या सहभागी होणाऱ्या स्पर्धक महिला ते करत असणार निश्चितपणे त्याची प्रॅक्टिस, परंतु त्याच्याशी काही संबंध नाही, वेगवेगळ्या स्पर्धांशी तुझा काही संबंध नाही, तरी तू ते करतेस.
हं, बरोबर, बरोबर. नाही, नाही. हो.
आणि म्हणजे काय त्याचा लाभ कशा प्रकारे झाला एकूणच व्यक्तिमत्वात?
हां, की कसं होतं ना, की स्पर्धेसाठी मग तुम्हाला स्पेसिफिक एक गोल ठेवावं लागतं. मग त्या पद्धतीचं वजन पण तुम्हाला तुमचं एक मेंटेन ठेवावं लागतं वगैरे ह्या गोष्टी असतात. तर मला स्पर्धेसाठी करायचंच नव्हतं. मला आत्तापर्यंत भरपूर ऑफर्स आल्या, की तू ह्या-ह्या स्पर्धेत भाग घे, आमच्या जिमतर्फे घे किंवा महाराष्ट्रीयन असोसिएशनतर्फे वगैरे कर वगैरे. पण मला असं वाटतं, की आपल्याला रोजच्या जगण्यामध्ये त्याचा किती वापर होतो हे महत्त्वाचं आहे. म्हणजे साधं उदाहरण घेते, की 5 किलोचं दळण उचलायचं असेल, तर पायी जायचं आहे समजा, तर हाताला कळ लागायची. पण आता तसं काही होत नाही मला. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे आत्ता या या वीकमधलंच उदाहरण मी देते, की आमची लिफ्ट बंद पडली आणि त्याच्यामध्ये 3 काकू होत्या त्या अडकल्या. म्हणजे आजीच त्यातल्या एक आजी होत्या आणि 2 बऱ्यापैकी वयस्कर महिला होत्या. आणि अर्ध्यात अडकली, ग्राउंड फ्लोअरच्या थोडीशी वर गेली आणि अडकली तिथे. तर मी गेले नेमकी आणि वॉचमन वगैरे तिथे थांबलेले होते. पण काय त्यांना उतरता येत नव्हतं, गुडघेदुखी आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास असल्यामुळे अक्षरशः म्हणजे रडकुंडीला आलेल्या होत्या त्या, की कारण ते वॉचमनलाही सुचत नव्हतं की चेअर घेऊन यावी किंवा काय असं. आणि मग मी गेले आणि मी त्यांना सांगितलं की थांबा म्हटलं तुम्ही आणि तुम्ही फक्त खाली बसायचा ट्राय करा म्हटलं, खाली बसा. आणि मी लिटरली त्यांना उचलून खाली घेतलं.
म्हणजे मी साशंक होते की आपण वेट उचलणं is a different thing, की चला तुम्ही तिथे 90 किलो उचलताय जिममध्ये वगैरे, ती गोष्ट वेगळी आहे.
90 किलो उचलताय तुम्ही?
हो, मी स्क्वॅट्स 90 किलोचा मारते, बार स्क्वॅट्स घेऊन.
बाप.
हां, तर मग तेव्हा म्हटलं की आता काहीतरी तर हे, तेव्हा मी त्यांना उचलून खाली घेतलं. म्हणजे आपण लहान मुलाला जसं का असं उचलून असं खाली ठेवतो तसं मी त्या दोघींना ठेवलं म्हणजे. आणि तुम्हाला सांगते की त्या अक्षरशः गळ्यात पडून रडल्या माझ्या. म्हणजे that was म्हणजे मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की त्यामुळे की आम्ही अर्धा तास झालोय आणि हे सगळं करतोय आणि नेमके कोणी पुरुष वगैरे बिल्डिंगमध्ये नव्हते असं झालं त्यावेळी. 2-3 बायका जमा झाल्या तर पण त्यांना उतरायचं कसं, सांधेदुखीचा त्रास, त्यामुळे त्यांना कसं खाली घ्यायचं, सगळं ते डिस्कशन चाललं होतं त्यांचं. आणि म्हणजे मला इतकं बरं वाटलं की म्हणजे हेच आहे रोजच्या जगण्यामध्ये त्याचा वापर होणं. इवन माझे वडील जे आता नाही आहेत त्यांना जेव्हा ते पडले त्यांना कारमधून याच्यामध्ये बसवणं, व्हीलचेअरमध्ये जेव्हा दवाखान्यात घेऊन गेलं तेव्हा त्यांना मी असं उचलून असं ठेवलं होतं. म्हणजे या गोष्टी आता हे थोडं इमोशनल झालं पण that's ओके, टोटली फाईन.
नाही, पण बरोबर.
पण मला जाणवतं की रोज म्हणजे गाडी स्टँडला लावणं, गाडी मागे घेणं, या सगळ्या गोष्टी इतक्या सोप्या होतात. आणि बायकांना किंवा महिलांना काय वाटतं की आता मी जर जिम केलं, वर्कआउट केलं, म्हणजे वेट लिफ्ट केलं, तिथे डंबेल्स वापरले तर मी काहीतरी पुरुषासारखी दिसेल वगैरे आणि मग चांगलं नाही आहे ते, मसल्स काय करायचे आहेत वगैरे.
तू एवढं मोठं आदर्श उदाहरण आहेस तू आता.
हां, म्हणजे माझं म्हणणं आहे की स्त्रियांना म्हणजे मी गेली 11 वर्ष मी वर्कआउट करते, तेव्हा कुठे थोडासा माझा बायसेप्स वगैरे दिसतो म्हणजे. तर असं काही होत नाही, उलट बॉडी टोन राहते तुमची आणि तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहते, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं राहतं, हार्मोन्स तुमचे एकदम छान लाईनमध्ये राहतात. चिडचिड काय असेल, तुम्ही नवऱ्याशी भांडण्याऐवजी तिथे जाऊन डंबेल फेका ना, <laughs> झालं, प्रश्नच नाही राहिला.
<laughs>
म्हणजे तुमची चिडचिड, डिप्रेशन काय असेल, डिस्ट्रेस असेल तो तिथे निघतो. वरतून तुम्हाला हॅपी हार्मोन्स पण मिळत आहे, तुम्ही खुश पण होताय, आणखीन बाकी तुमची स्किन चांगली होते, तुम्ही व्यवस्थित खात असाल तर तुमचे केस चांगले होत आहेत आणि एक रुटीन लागते कारण तुम्ही जिमला जाताय किंवा काही, मी असं नाही म्हणत आहे की वेट लिफ्टिंगच करणं गरजेचं आहे. तुम्ही काहीही करताय, फिरायला जाताय, रनिंग करताय किंवा वॉक करताय, पण त्यानंतर मग तुम्ही येऊन व्यवस्थित काहीतरी खाणं होतं वगैरे, या गोष्टींचं तुमचं रुटीन लागतं आणि ते गरजेचं आहे की इतका स्ट्रेस आहे, तुम्ही दिवसभर कामं करतायत, तुम्ही मीटिंग्स करतायत, तो मला असं वाटतं की एक अर्धा तास किंवा 40 मिनिटं, 45 मिनिटं तुम्ही स्वतःसाठी काढलीत तर तो खूप मोठा स्ट्रेस बस्टर आहे. आणि त्याला माझ्या जिमच्या वेळेला मी मी टाईम म्हणते, संध्याकाळी जाते, व्यवस्थित जिम करते, त्यामुळे आपोआप बाहेरचं फिरणं, गॉसिपिंग करणं वगैरे या गोष्टी आपोआप बंद झाल्यात आणि I am happy. Of course professionally मला फिट दिसणं पण तेवढंच गरजेचं आहे, पण मला हे आवडतं, म्हणजे हे पॅशन आहे म्हणून मी करते. आणि आता कळलंय की याच्यातून काही मला लोकांना दाखवायचं नाही, मी एवढं वजन उचलते तेवढं वजन उचलते म्हणून नाही. This is for me की येस, एक स्टेप मी पुढे जाऊ शकते आणखीन. नाही गेले तरी चालतंच आहे ना, आपल्याला काय रोजचंच आहे, हे सुरू आहे, असं एकंदरीत आहे.
वा, छानच आहे, अतिशय ते सुंदरच आहे. मला आणखीन शिक्षण वगैरे तुझं पूर्ण झाल्यानंतर अनेक मार्गांचा विचार डोक्यामध्ये आपल्या घोळत असतो.
हो.
तुला का वाटलं आहार तज्ञ व्हावं आपण?
त्यामागचं कारण हेच आहे की सगळ्यात महत्त्वाचं, आईला डायबिटीज आता बऱ्याच वर्षांपासून डायबिटीज आहे. म्हणजे 38व्या वर्षी तिला शुगर डिटेक्ट झाली होती. तर मग तेव्हा मला असं वाटलं की खाणं आणि म्हणजे तुमचं रोजचं खाणं म्हणा किंवा काय म्हणा, या तिने इतकं छान ते मेंटेन केलं सगळं अगदी व्यवस्थित त्यावेळी. मला असं वाटलं की खरंच तुम्ही आहारावर तुमचं लक्ष केंद्रित केलं, आपल्याला काही खूप वेगळं करायची गरज नाही आहे, पण जे काही आहे रोजचं त्याच्यामध्ये उगाच जास्तीचं ॲड करणं, खूपच बाहेरचं खाणं वगैरे बंद जरी केलं तरी तुम्ही सगळ्या गोष्टी तुमचं मेंटेन ठेवू शकताय. मग तेव्हा आणि मुख्य कारण हे पण होतं की मी तेव्हा वर्कआउट्स वगैरे पण सुरू केले होते, मग त्यामुळे मला वाटलं की त्यानिमित्ताने खाणं पण तर आपलं व्यवस्थित हवंच. म्हणजे मग
हम्म. पण पण आता हे चैतालीजी मागच्या काही काळामध्ये, मागच्या विशेषतः काही वर्षांमध्ये हे खूप असं पेव फुटल्यासारखं झालं. म्हणजे पूर्वीच्या काळी लोक, आता तू म्हणालीस तसं घरचं खाण्यावरती जास्त प्राधान्य होतं, आता अर्थात बाहेर खाणं वगैरे सगळं वाढलं. परंतु खरोखर आहार तज्ज्ञ इतके असण्याची किंवा लोकांना आहाराविषयी जागृत करण्याची इतकी गरज निर्माण झालेली आहे?
आता असं झालंय ना की पूर्वी सोशल मीडिया नव्हता, म्हणजे की जे काही असेल टीव्हीच्या माध्यमातून वगैरे बघायला मिळत होतं. आता इतकं व्हॉट्सॲपवर तुम्ही बघताय, ज्याला आपण व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी म्हणतो, त्यावर इतके मेसेजेस असतात, इतके व्हिडिओज असतात, यूट्यूबवर इतके व्हिडिओज असतात, त्याच्यामधून प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने सांगतंय आणि त्यातले बरेचसे म्हणजे चुकीची माहितीसुद्धा पोहोचवली जाते लोकांमध्ये.
नक्कीच.
तर मला असं वाटतं की हे फार गरजेचं आहे की एक प्रोफेशनल आहारतज्ञ की ज्यांनी व्यवस्थित अभ्यास केलेला आहे ते तुम्हाला निश्चित नक्की माहिती देऊ शकता. तुम्हाला मग अशा वेळी काहीतरी विचित्र प्रकार करून तुमचं वजन कमी करणं किंवा वाढवणं हे करायची गरजच नाही. कोणीतरी तुम्हाला सांगतंय की 10 दिवस तुम्ही भोपळ्याची भाजी खा किंवा भोपळ्याचा ज्यूस घ्या फक्त, पण ते तुम्हाला माहितीच नाही, म्हणजे तुम्ही फक्त ते कोणीतरी सांगतंय किंवा आपण ऐकतोय म्हणून करतोय, पण त्याचा तुमच्या शरीरावर काय परिणाम होणार आहे बायोलॉजिकली, सायंटिफिकली हे सुद्धा किंवा न्यूट्रिशनली हे सुद्धा बघणं तर गरजेचं आहे ना, ते कोणी बघत नाही आहे.
हम्म.
तर आणि लाईफ अशी झाली, इतकं स्ट्रेसफुल आहे की तुम्ही घरात बसून काम करताय, वर्क फ्रॉम होम आहे किंवा ऑफिसला जाताय, तुम्ही बसून काम करताय, तो स्ट्रेस आहे, कामाचा स्ट्रेस आहे, पुन्हा तुम्हाला मग त्यावेळी खायला किंवा मग तुम्हाला काय खायचं हे कळत नसल्यामुळे काहीतरी बाहेरचं मागवून तुम्ही खाताय किंवा तिथे कॅन्टीनमध्ये जे अवेलेबल आहे ते खाताय. तर मग अशा वेळी नक्की काय खायला पाहिजे? तुम्ही भाजी-पोळी खाताय मान्य आहे. सकाळी तुम्ही डबा घेऊन आलात, तुम्ही भाजी-पोळी खाल्ली. पण मग आता 4 वाजताच्या भुकेला मग तुम्ही दुसरंच काहीतरी पुन्हा चला आता पिझ्झा खाऊ, वडापाव खाऊ, समोसा खाऊ असलं काहीतरी खाताय.
हम्म, हम्म, हम्म.
मग पुन्हा तेच होतंय की तुम्ही इथलं तर खाताच आहात, त्या कॅलरीज आहेतच, पुन्हा हेही तुम्ही एक्स्ट्रा खाताय. तर मग आपल्याला कुठेतरी तर माहिती पाहिजे की आपल्याला कुठे थांबलं पाहिजे.
पण हे व्यक्तिसापेक्ष असेल ना, म्हणजे माझं रुटीन ज्या पद्धतीचं आहे त्याच्यामध्ये काय चुका असतील तर मला काय सल्ला मिळायला पाहिजे.
हो, हो.
हे बऱ्याचदा सोशल मीडियावरती हे पाहण्यात येतं की सरसकट सल्ला देतात वेगवेगळे आहारतज्ञ, ते किती योग्य आहे मग?
अगदी. अगदी म्हणजे कोणीतरी सांगतं येऊन की तुम्ही स्प्राउट्स खाऊ नका, म्हणजे मोड आलेले कडधान्य खाऊ नका. आणि मला आश्चर्य वाटतं की आपण वर्षानुवर्ष जे खातोय, तुम्हाला अचानक कोणीतरी येऊन सांगतंय की तू दूध पिणं बंद कर, तू दही खायचं नाहीयेस आणि तुम्ही ते करताय. म्हणजे का? त्याला काय कारण आहे की जर सगळं आपण पूर्वी लहानपणापासून तुम्ही दूध दुभतं खाताय, तुम्ही अंडी खाताय, तुम्ही दर रविवारी तुमच्याकडे मटण असायची ही पद्धत आहे, फिश असायची पद्धत आहे आणि अचानक कोणीतरी सांगतंय म्हणून तुमच्या शरीरावर लगेच कसे त्याचे ॲडव्हर्स परिणाम होणार आहेत ना?
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यावर तुम्हाला नक्कीच म्हणजे शास्त्रीय माहिती कुठून तरी मिळवायलाच पाहिजे काय आहे ते. आणि सध्या तर सात्विक आहार वगैरे हा प्रकार इतका सुरू आहे की माझ्याकडे येणारे बरेच लोकं सांगतात की आता मी वेगनच झालो आहे वगैरे. 17-18 वर्षाची मुलं येऊन तुम्हाला सांगताय वेगन झालोय का, कुठे बघितलं?
हो हो हो.
नाही नाही, या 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 बाबांनी असं सांगितलंय, त्या त्या बाबांनी असं सांगितलंय किंवा आम्ही असं असं ऐकलं, असं असं बघितलं आणि या या यूट्यूबरला फॉलो करतोय वगैरे. अरे बाबा, तुझं वय किती आहे? तुझं वय 17 आहे, 18 आहे, वाढीचं वय आहे. ग्रोथ हार्मोन्स तुझे आत्ता अगदी ग्रोथ स्पर्ट या फेजमध्ये तू आहेस आणि अशा वेळी तू वेगन बनतोय किंवा नॉनव्हेज सोडून देतोय. बरं, नॉनव्हेज सोड, तू दूध दहीसुद्धा सोडतोय किंवा दुग्धमय पदार्थ जे आहेत ते तर फार गरजेचे आहेत ना तुम्हाला, तेच तुम्ही सोडताय तर कसं होणार? म्हणजे पुढच्या म्हणजे मला हा प्रश्न पडतो की तुम्ही म्हणताय की आपल्याला भारताला स्ट्रॉंग बनवायचं आहे, आपल्या देशाला स्ट्रॉंग बनवायचं आहे, पुढची पिढी अशी पाहिजे, देशावर प्रेम करणारी वगैरे. अरे पण ती बुद्धीने आणि शरीराने स्ट्रॉंग तर पाहिजे. कारण नुसतं तुम्ही म्हणता आहाराचा संबंध फक्त तुमच्या शरीराशी नाही आहे, तुमचा मेंदू कसं काम करतो त्यावर सुद्धा म्हणजे डिपेंड आहेत या गोष्टी सगळ्या.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि तुम्ही जर नीट खात नसाल तर तुम्हाला तुमच्या मेंदूला देखील पोषण मिळत नसेल, प्रथिनं मिळत नसतील आणि तुम्ही तेच बंद करताय तर मग त्याला अर्थच नाही. आणि मग तुम्ही म्हणताय की पुढची पिढी अशी झाली पाहिजे. मला तर असं वाटतं जर आपण आत्ताच म्हणजे या लवकरात लवकर या फेजमधून जर बाहेर पडलो नाही, सात्विक आहार किंवा हे असं नाही खायचं, हे बंद करायचं वगैरे, तर पुढच्या ज्या पिढी आहेत त्यांची हाईटसुद्धा कमी असेल, त्यांचे बोन्स, त्यांची हाडंसुद्धा ठिसूळ असतील आणि कोणत्या तोंडाने तुम्ही विश्वगुरू बनायला चाललायत ना? म्हणजे देश जगासाठी. तर आता या गोष्टी आपल्याला खूप शांतपणे सांगाव्या लागतात त्या जे समोरचं असेल त्यांना, ॲज अ क्लायंट त्यांना आपल्याला व्यवस्थित, कारण हजारो पर्याय त्यांना उपलब्ध आहेत. ते ओके या काहीतरी सांगताय, मी आता असं करून बघतो वगैरे, मग असं होतं ते.
हम्म, हम्म.
पण आता फार गरज आहे आहारतज्ञ म्हणजे प्रॉपर सगळ्यांना व्यवस्थित माहिती देण्याची. आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी प्रोफेशनली जे करतायत कामं त्यांच्याकडून या गोष्टी माहिती करून घ्याव्यात किंवा पुस्तकं व्यवस्थित वाचावीत, स्युडो सायन्स सोडून, ब्रो सायन्स सोडून आपल्याला व्यवस्थित काय करायचं आहे आहारासाठी किंवा रोजच्या खाण्यासाठी, आणि आहारतज्ञ म्हणून गरज आहे. म्हणजे
पण सर्वसाधारणपणे यातलं वास्तव काय आहे शास्त्रीय दृष्ट्या, जो अतिरेक चाललाय आता शाकाहाराचा वगैरे, आणि आपण आपल्या म्हणजे पौराणिक काळापासून वेद वगैरे आणि धर्मशास्त्राप्रमाणे मांसाहार हा आपल्याकडे सर्वसामान्यपणे सगळीकडे होता. आता हे जे शाकाहाराचा स्तोभ माजवलं जाते किंवा मांसाहार हा वाईटच अशा प्रकारे बिंबवण्याचे प्रयत्न होतात, मांसाहार करणाऱ्या लोकांना तुच्छतेची वागणूक, हिनवलं जातं वगैरे, तर खरोखर मांसाहारापेक्षा शाकाहार श्रेष्ठ आहे की शरीरासाठी या दोन्ही गरजेच्या आहेत की बस झालं शाकाहार बस झालं शरीरासाठी, काय कसं बघायचं याच्याकडे?
शाकाहार म्हणा किंवा मांसाहार म्हणा, दोन्हीही गरजेचं आहे. कारण शाकाहारामध्ये आपण भाज्या, फळं, पुन्हा जे काही धान्य आहे सगळं ह्या गोष्टी खाल्ल्या जातात, तर त्याही आपल्या शरीराला गरजेच्याच आहेत.
बरोबर.
म्हणजे आपण ज्यांना कार्ब्स म्हणतो किंवा फायबर्स म्हणतो तेही आपल्या शरीराला गरजेचे आहेत. तुमचं पोट व्यवस्थित राहावं, गट हेल्थ व्यवस्थित राहावे म्हणून त्यासाठी. आणि मांसाहार हा तुम्हाला तुमच्या स्नायूंसाठी, रोजच्या कामांसाठी, पुन्हा त्यातनं तुम्हाला जी प्रथिनं मिळणार आहेत त्यातून तुम्हाला ताकद मिळते, या सगळ्या गोष्टींसाठी गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की मिश्र आहार हे तुमचं ध्येय हवं की जेणेकरून तुम्हाला दोन्ही सगळं मिळणार आहे.
हम्म.
आणि जर तुम्ही मांसाहार करतच नसाल तर मग तुम्हाला ती प्रथिनं ती कुठून मिळवायची आहे हे तुम्ही निश्चित ठरवूच शकता ना. म्हणजे असं काही गरजेचं नाही आहे की कोणी माझ्याकडे आलं आणि मी त्यांना म्हणेल नाही नाही तू आधीपासून वारकरी आहेस, शाकाहारी आहेस म्हणून मी म्हणेन की आता तू मांसाहारच करायला पाहिजे, असं नाही आहे. पण मग त्यातल्या त्यात तुम्हाला काय निवड करायची आहे हेही माहिती पाहिजे की रोजच्या खाण्यामध्ये तुम्हाला दूध दुभतं हवंच, त्याशिवाय तुम्हाला कुठून मिळणार आहे प्रथिनं म्हणा किंवा कॅल्शियम म्हणा, या गोष्टी तुम्हाला कुठून मिळणार आहेत.
हम्म, हम्म,
आणि नेमकं तुम्ही जर तेच अवॉइड करायला जाताय की नाही नाही आता शाकाहार म्हटलं म्हणजे शाकाहार म्हणजे फक्त भाजी आणि पोळी खाणं नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बाकीच्या गोष्टीसुद्धा तर खाल्ल्या गेल्या पाहिजेत ना.
हम्म. हम्म, हम्म.
आणि इतकं धकाधकीचं जीवन झालंय की तुम्हाला एनर्जी जास्त लागते. आणि मग अचानक काय होतं की एक 6 महिने 7 महिने व्यवस्थित चाललंय आणि मग अचानकच तुम्हाला थकवा जाणवतो, चक्कर येते, काहीतरी त्रास होतो, तुम्ही मग हॉस्पिटलाइज्ड होता किंवा चेक करता, मग कळतं की रक्तच कमी झालेलं आहे तुमचं आणि मग किंवा कॅल्शियमच कमी झालेलं आहे, व्हिटॅमिन D3 कमी झालेलं आहे, या गोष्टी सगळ्या तुम्हाला कळतात. मग त्यावेळी कळतं की शरीर कुठेतरी असहकार पुकारतं ना, मग ते होऊ देऊ नका, माझं असं म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तुम्हाला योग्य पद्धतीने जर तुम्ही सगळं तुमच्या खाण्यामध्ये ॲड करत राहिलात रोजच्या याच्यामध्ये, एक आठवड्यामध्ये जरी तुम्ही तुमचा मेनू ठरवून ठेवलात तर खूप फरक पडतो. म्हणजे मग मी त्याला मिश्र आहार म्हणते.
किंवा मांसाहार करत नसाल तर मग शाकाहारातून ते कसं मिळवायचं ते तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे.
हो, म्हणजे शाकाहार शाकाहार वाईट आहे मी हे म्हणतच नाहीये किंवा आपण म्हणतच नाही आहोत. पण मग लोकं मांसाहार वाईट आहे हे का म्हणतात? हा प्रश्न मला कायम पडतो. जर आपण कोणाला काही म्हणत नाही आहोत, आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही आहोत, तर मांसाहार वाईट कसा?
हम्म
जर कोणी करत असेल तर. आणि वार म्हणा किंवा हे म्हणा, ही प्रत्येकाची पद्धत आहे पाळण्याची. ज्यांना रोज खायचं असेल त्यांना रोज खाऊ देत. त्याचे काहीही तुमच्या शरीरावर काही वाईट परिणाम नाही होत आहेत. तुम्ही त्याच्याबरोबरीने व्यवस्थित फळं, हिरव्या भाज्या जर ठेवल्यात तर काहीही त्याने हीट वगैरे वाढणं वगैरे आपल्याकडे जो प्रकार म्हणतात की तसं होतं वगैरे, अंडी खाल्लीत तर हीट वाढते वगैरे, असं नसतं.
हम्म
तुम्ही तुम्ही मसाल्याची भाजी खाताय, एकदम मस्त, त्यामध्ये मसाले टाकताय सगळे, त्यामध्ये तिखट भरपूर टाकताय, रस्सा भाजी खाताय आणि मग ऑफकोर्स कुठेतरी तर हीट वाढणार, तुमच्या पोटाला त्रास होणारच आहे.
हम्म.
मग त्याच्याबरोबरीने जर तुम्ही व्यवस्थित तुमच्या रोजच्या आहारामध्ये हिरव्या भाज्या, फळं आहेत, सगळं नीट असेल तर मग मला नाही वाटत काही त्रास होतो.
असं म्हणजे सर्वसाधारणपणे सर्वसामान्य जनतेने कधी लक्षात घ्यायला पाहिजे की असे असे आता आपल्यामध्ये काहीतरी लक्षणं दिसू लागलेली आहेत आणि म्हणून हे आहाराशी संबंधित काही असू शकतं आणि आपण आहार तज्ञाकडे जायला हवं आता.
काय होतं, एक 25शी 30शी पर्यंत तुमचं शरीर दे दणादण सगळं सहन करून घेतं. काय आज फक्त वडापावच खाल्ले त्यावर पण तुमचं काही त्रास होत नाही तुम्हाला, आणि बाहेरचंच खाल्लं, मी 2 दिवस झोपलोच नाही, कामच करतो आहे, तरी देखील शरीर काही कुरकुर करत नाही. पण एक 30शी 35शीकडे तुम्ही जायला लागलात की मग जाणवतं की अरे आज मी बाहेरचं खाल्लं तर ॲसिडिटी झाली बरं का, किंवा आता उठायला लागलं की गुडघे दुखतायत, किंवा साधी काहीतरी हालचाल केली आणि पाठ दुखायला लागली किंवा कंबरदुखी सुरू झाली. तर अशा वेळी लक्षात घ्यावं की काहीतरी शरीरामध्ये आपल्याला कमतरता आहे. एक तर ठीक आहे, आराम न होणं ही गोष्ट असूच शकते, स्ट्रेस असू शकतो, बाकीचे बाह्य कारणं आहेत ती आपण सध्या बाजूला ठेवूयात. पण मग जेव्हा तुम्हाला काहीतरी काही साध्या याने त्रास व्हायला सुरू होतो की लगेच सर्दी होते किंवा मग याचा अर्थ कुठेतरी तुमची इम्युनिटी पण कमी पडते आणि ताकद कमी पडते.
हम्म हम्म
आणि मग अशा वेळी आपल्याला फार गरजेचं आहे की नक्की कुठे चुकतंय आपलं आणि वजन वाढतंय. समजा सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की वजन हा इश्यू नसतो जनरली. वजन हे तुमचं इंडिकेशन आहे की शरीरात काहीतरी गडबड आहे.
हम्म हम्म.
म्हणजे आपण वजनालाच काय दोष देत बसतो, अरे हा असं आहे, हा याचं वजन एवढं आहे, हा एवढा जाडा आहे वगैरे, ते नाही आहे. किंवा मग पटकन आपण काय म्हणतो, तो काय आळशीच आहे, तो काय करणार आहे व्यायाम आणि ही काय हालतच नाही, ही काय करणार आहे, तसं नाही आहे. कुठेतरी आतून काहीतरी ऑफकोर्स ते कारणं आहेतच, तुम्ही नीट खाल्लं नसेल, कायम खूप बाहेरचं खात असाल, पण तरी देखील काहीतरी शरीरात गडबड होते ना तुमच्यामुळे. तर अशा वेळी बरं तुम्हाला नाही आहार तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे तर निदान जे रोजचं खाताय ते मोजून मापून किंवा एक आपल्या शरीराला जेवढं सहन होणार आहे, किंवा मला माहिती आहे उद्या मी पार्टी करणार आहे किंवा आज संध्याकाळी मला पार्टी करायची आहे, तर सकाळी मी एक आपलं साधं सॅलडचं बाऊल खाऊ शकतो, अंड्यांचं ऑमलेट खाऊ शकतो, धिरडी खाऊ शकतो, कमी दिवसभराचं एक आपण मग ही ॲडजस्ट कर. मग आता मी पोटभर खाऊन घेतलं, संध्याकाळी मी व्यवस्थित आईस्क्रीम, केक वगैरे सगळं खाणार. मग हे कुठेतरी तुम्ही तुमच्या शरीरावर तो अन्याय करताय ना, म्हणजे अत्याचारच आहे तो. आणि ज्यावेळी तुम्हाला जाणवायला लागतं की आता या गोष्टी सहन, आणि मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही तेव्हा यावं, तेव्हा येतातच लोक माझ्याकडे, हे मी तुम्हाला सांगते की जेव्हा जाणवतं की this is the high time, याचा आपल्या कामावर इफेक्ट होतोय, त्यावेळी मग नक्कीच तुम्हाला ती सुरुवात करायला पाहिजे.
बरोबर.
मग तुम्हाला जर झोपच येत नसेल आणि तुम्हाला दिवसभर जर काम करायचं आहे तर मग मला झोपच येत नाही फक्त, मग त्यामागे फक्त स्ट्रेस हा फॅक्टर असेलच असं नाही, कुठेतरी कॅल्शियम कमी असेल, व्हिटॅमिन D3 कमी असेल, B12 कमी झालेलं असेल, पोटऱ्यांमध्ये गोळे येतात, तुम्ही थोडंसं चाललं की पोटऱ्यांमध्ये गोळे येतात, त्यावेळी मग आयर्न कमी झालेलं असू शकतं त्या स्त्रीचं. या गोष्टी माहिती आपण, पण त्याचा फारसा बागुलबुवा उभा करायची पण गरज नाही आहे. हळूहळू आपण ते आपल्या खाण्यातून नीट करूच शकतो, त्याला थोडा वेळ द्यावा लागेल तुम्हाला, एवढं मात्र निश्चित आहे.
बरोबर. मगाशी आपण बोलल्याप्रमाणे प्रत्येकाच्या सवयीनुसार त्यांना आहार सुचवणं, त्यांचे व्यायाम सुचवणं हे व्यक्तिसापेक्ष तसंच व्हायला पाहिजे. अचूक सल्ला मोघमपणे देण्यात काही अर्थ नसतो.
काही अर्थ नाही.
परंतु आता अनुभवातून असं काय सांगू शकशील की तुम्हाला एक आरोग्यसंपन्न चांगलं जीवन जगण्यासाठी तुम्ही या या चांगल्या गोष्टी फॉलो करा तर तुमचे त्रास तुम्हाला भेडसावणं कमी होतील?
बरोबर. आता मी dietitian आहे किंवा आहारतज्ञ आहे म्हणून लोकांना असं वाटतं की अरे ही काही खातच नसेल आणि हिचं अगदी मोजकंच एवढं असेल. इवन फेसबुकवरच्या माझ्या पोस्टच्या खाली पण जर मी काही खातानाचा वगैरे फोटो असेल मैत्रिणींबरोबर वगैरे, तर त्यावर बऱ्याचशा अशा कमेंट्स येतात की dietitian असून स्वतः तुम्ही हे करताय, बघा बघा असं वगैरे. तर मी सांगेन की मी रोजचं जेवण माझं तुम्ही जे खाताय मी त्याच पद्धतीचं जेवते, मी काही एक वेगळं करत नाही. फक्त एक आहे की मी माझे प्रोटीन्स, कारण मी हेवी जिम लिफ्टिंग करते, त्यामुळे मी माझे प्रोटीन्स व्यवस्थित ठेवते की जेणेकरून माझ्यामध्ये ताकद व्यवस्थित राहील. आणि रोजची भाजीपोळी असते माझी, वरण असतं, दही, सॅलड या गोष्टी मी त्यामध्ये ॲड केलेल्या असतात. आणि कदाचित एखाद्या दिवशी नाही जमत, मी जर बाहेर असले तर मीही बाहेरचं काहीतरी खाऊनच घेते, not necessary की असंच.
हम्म.
फक्त मी आता लोकांना वाटतं की मांसाहार जसं, तर मी जेही रोजचं वर्कआउट करते तर माझ्या खाण्यामध्ये रोजचे अंडी किंवा चिकन किंवा फिश या गोष्टी मी मात्र निश्चित ठेवते. कुठला तरी प्रोटीनचा सोर्स मी ठेवते. मग तो तुम्ही जर शाकाहारी असाल तर डाळी ठेवा, स्प्राउट्स ठेवा, या गोष्टी, दूध ठेवा, दही ठेवा, ताक, सोयाबीन झालं, या गोष्टी ठेवणं गरजेचं आहे. तर तुम्हाला फार काही वेगळं करायची गरजच नाही आहे. आपण वेगळं करायला लागलो आहे म्हणून आपल्याला त्रास सुरू झालेत. जे तुम्ही रोज खात होता, तुम्ही आठवा तुम्ही लहानपणी काय असायचं, रविवारी काय स्पेशली बनवलेलं असायचं घरामध्ये, या गोष्टी तुम्ही आठवा आणि आपल्याला त्या गोष्टी पुन्हा एकदा म्हणजे याचा अर्थ असा नाही की मग सात्विक आहार वगैरे, कारण धकाधकीचं जीवन आहे, स्ट्रेस आहे, तुमच्या बॉडीवर पण स्ट्रेस आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्हाला अक्षरशः लोकलमध्ये तुम्ही जाताय किंवा बसने जाताय तर तुम्हाला चढायला तेवढी ताकद हवी, धक्के खावे लागतात. तर रोजचं खाण्यामध्ये तुम्ही जे काही इन्क्लूड करताय ते तर करा, मात्र तुम्हाला गरज असेल तर आहारतज्ञाचा सल्ला घ्या.
हम्म.
म्हणजे तुम्हाला ते एक काहीतरी तुम्हाला एक शेड्यूल मिळेल आणि एकदा माहिती झालं की तुम्ही ते फॉलो करू शकाल.
बरोबर.
त्यामुळे असं काही नाही आहे की तुम्हाला खूपच डाएट म्हटलं की नुसते सूप्सच आणि हेच वगैरे करायचं आहे, असं काही नसतं. फक्त एक असतं की तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावी लागते. तुम्ही मला म्हणाल मला 15 दिवसात हे एवढं कमी करूनच दे बाबा, तर असं नाही होत ते. तुम्हाला निदान ते एक 3 महिने 6 महिने तरी त्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यात की रिझल्ट दिसणारच आहे.
हम्म.
म्हणजे
तर असं आहे chaitali aher यांचं आपलं dietitian, आहारतज्ञ यांचं आपल्याला मार्गदर्शन.
dietitian.
आणि पुण्याजवळ आहेत त्या, नक्की परिसराचं नाव मी सुद्धा पहिल्यांदाच आलेलो आहे त्यांच्याकडे, मी त्यांना विचारतो. आणि या संवादाच्या शेवटी ज्यांना आवश्यकता वाटेल, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं असं वाटेल, त्यांच्यासाठी तो पत्ता आणि संपर्क काय द्यायचा तो त्यांच्याकडनं घेऊन या मुलाखतीच्या शेवटी देतो. फार फार धन्यवाद चैताली.
मला खूप छान वाटलं, म्हणजे की इतक्या मोठ्या लोकांच्या तुम्ही मुलाखती घेतल्या आहेत आणि एक माझ्यासाठी तुम्ही स्पेशली इथे येऊन मला वेळ दिला.
अरे
म्हणजे हे आता हे फॉर्मली नाही म्हणते मी, बट खरंच खूप छान वाटलं आणि त्यानिमित्ताने ravindra pokharkar यांची माझी भेट झाली, ही मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हे कट होईल. Thank you.
<laughs> Yes, thank you.